रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, उतरवून टाकायची आहे. तर त्यासाठी आपल्याला एक वाटी भात शिजवायचा आहे. हा उपाय तुम्हाला याच दिवशी करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. 12च्या आत तर तुम्ही हा उपाय केला तर खूप उत्तम ठरेल. तर त्यासाठी आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. भातामध्ये आपल्याला कोणतंही तेल किंवा मीठ टाकायचं नाही, आपल्याला फक्त भात शिजवून घ्यायचा. त्यानंतर एका प्लेटमध्ये किंवा तुम्ही केळीच्या पानावरती तो भात जो आहे तर तो काढायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला 2 चमचे दही टाकायचे आहेत, काळी मिरी 2 टाकायची आहे आणि त्याचबरोबर एक काळी मिरची देठासकट ठेवायची आहे. आपल्या मुलांना पाटावर बसवायचं आहे. मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला ह्या जो भात आहे तर तो 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. घराच्या बाहेर नेऊन तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा बाल्कनीमध्ये हा जो भात आहे तर तो ठेवू शकता. तुम्हाला जर एकापेक्षा अधिक मुले असतील तर वेगवेगळा उतारा हा करायचा आहे. माघारी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून घरामध्ये प्रवेश करायचा आहे.